या ठिकाणी मागची व पुढची संख्या घेतलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही मागची संख्या सांगता येत नाही किंवा त्या अंकाची पुढची संख्या सांगता येत नाही. तर यासाठी मी काय केलं, काड्यापेट्यांचा वापर केलेला आहे. ही काडीपेटी निघू शकते. या काडीपेटीमध्ये जर आपण ही काडीपेटी उघडली या बाजूने तर एकच्या आधी काय येतं? शून्य, आणि एकच्या नंतर काय येतं? दोन येतं. म्हणजे मागची संख्या पुढची संख्या आपण सांगू शकतो. आपण ज्या ज्या काड्यापेट्या आहेत ते टाकून देतो. त्याचा जर वापर आपण याच्यासाठी केला तर विद्यार्थ्यांना मनोरंजक पद्धतीने आपण अशी ही दोनच्या आधी एक संख्या येते, म्हणजे मागची संख्या एक आहे, तर दोनच्या पुढची संख्या कोणती आहे? तीन संख्या आहे. तर अशा पद्धतीनं हे विद्यार्थ्यांना आपण घटक मनोरंजक पद्धतीनं शिकवू शकतो.